एकच मिशन, एकच मिशन.
एकच मिशन. शिक्षक समन्वय समितीचा, शिक्षक समन्वय समितीचा. अरे रद्द करा, रद्द करा, शासन शासन निर्णय रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
शासन निर्णय रद्द करा.
कंत्राटी शिक्षक भरती, कंत्राटी शिक्षक भरती. चुकीचा संच मान्यतेचा शासन निर्णय. अरे हम सब, अरे हम सब. कट्ट्यावर उभे राहिलेल्या सर्व बांधवांना विनंती आहे की आपण मोर्चामध्ये पाठीमागे सहभागी व्हायचं आहे. सर्वांना विनंती आहे, महिलांच्या पाठीमागे आपण गाडीवाले दादा जरा थांबा. अरे हम सब! अरे आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे एकच मिशन, एकच मिशन. शासन शासन निर्णय रद्द करा.
पाच
सप्टेंबरचा शासन शासन निर्णय रद्द करा. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. अरे एकच मिशन. एक विनंती आहे की आपण या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर सर्वजण मोर्चामध्ये शिस्तीत सहभागी होणार आहोत. हे पुरुष बांधव समोर येत आहेत.
आणि हे शासन आपल्या शाळांच्या शिक्षकांचं कंत्राटीकरण करून तो हक्क हिरावून घेत आहे. त्यामुळं आज संपूर्ण भारत
एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर तुमच्या खाली करा. अरे मागतोय आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे मागतोय आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे आमचा एक, आमचा एक.
दिसले. ओके.
जुनी पेन्शन.
एकच मिशन.
जुनी पेन्शन.
गोडीना आणि गोडीना. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही? शिक्षक तुम्हीच.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अरे कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. या सरकारचं करायचं काय? आम्ही म्हणता बाय बाय. या सरकारचं करायचं काय? आम्ही म्हणणे बाय बाय. मोफत गणवेश मिळालंच पाहिजे. मोफत गणवेश मिळालंच पाहिजे. अशैक्षणिक कामातून, अशैक्षणिक कामातून घेतल्याशिवाय राहत नाही.
देत नाही. अरे मागतोय आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे जो पेंशन की बात करेगा वही देश पे राज करेगा, वही राज्य पे राज करेगा. आता विधानसभेच्या निवडणुका येत आहेत आता. अरे जो पेंशन की बात करेगा वही महाराष्ट्र पे राज करेगा. अरे जो पेंशन की बात करेगा, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शिक्षण सेवा पद्धत शिक्षण सेवा पद्धत
रद्द झालंच पाहिजे. रद्द झालीच पाहिजे.
शिक्षण सेवा पद्धत
रद्द झालीच पाहिजे.
कंत्राटी शिक्षक
बंद करा, बंद करा.
कंत्राटी शिक्षक
बंद करा, बंद करा.
कंत्राटी शिक्षक भरती
रद्द झालीच पाहिजे.
शिक्षण सेवा पद.
एकच मिशन, एकच मिशन. सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षक संघटनांच्या सर्वांच्या एकजुटीनं शासनाला जाग आणण्यासाठी, शासनाच्या जाचक अटीचा व न सहन होणारा 15 मार्चचा GR त्या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. वाडी वस्तीवरच्या शाळा त्या ठिकाणी बंद करून त्या ठिकाणी तिथल्या शिक्षकांना आज तिथल्या विद्यार्थ्यांवर होणारा अन्याय. या निमित्तानं आपल्या सगळ्यांना, सर्व शिक्षक बांधवांना, या उद्याची पिढी घडवत असताना आपल्याला येत असणाऱ्या अडचणी, आज शाळेत शिक्षण करत असताना, शिकवत असताना आज शाळा शिक्षण सोडून इतर इतकी कामं शिक्षकांना लावली जातात आणि परत गुणवत्तेच्या बाबतीमध्ये त्यांच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातो. त्यामुळं त्या सर्व शिक्षक बांधवांना शिक्षणाव्यतिरिक्त जे अतिरिक्त भार आहे तो देखील कमी झाला पाहिजे. आज ऑनलाईनचं नवीन खूळ आलंय, कुणालाही रात्री मेसेज येतो आणि ही माहिती मागवली जाते आणि मग त्या ठिकाणी शिक्षक झोपलाय का जागा आहे ते पण विचारलं जात नाही आणि त्या ठिकाणी माहिती का आली नाही म्हणून धक्का देखील लावला जातो. परंतु या माध्यमातून शिक्षकांना शिक्षणाचं दान देण्यासाठी, शिक्षणासाठी अभ्यास करण्यासाठी, त्या विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी वेळ देण्यासाठी, त्या भौतिक असेल, कला, क्रीडा सगळ्या बाबतीमध्ये त्या शाळेला, त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना पुढे आणण्यासाठी त्याला स्वतंत्र वेळ देणं गरजेचं आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला महाराष्ट्रातला हिसका त्यांना दाखवावा लागेल. या शिक्षक एकजुटीचा.
या मोर्चाला सोलापूर जिल्ह्यातून उपस्थित असलेल्या प्राथमिक शिक्षकामध्ये सर्वात जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद हा महिलांनी दाखवला, त्याबद्दल महिलांसाठी मोठ्या टाळ्या आपण वाजवल्या पाहिजे. कारण तुम्ही सावित्रीच्या आणि जिजाबाईच्या लेकी आहात. ज्यावेळेस महिला एखाद्या आंदोलनामध्ये उतरतात त्यावेळेस सरकारला निश्चितच त्याची जी काही दखल आहे ती दखल घ्यावी लागते.
या ठिकाणी आपल्याला या कंपनीच्या माध्यमातून 25,000 करोड दर वर्षाला टर्नओव्हर व्हायचा. त्या 25,000 करोडमधून आपल्याला त्या
दुसरी गोष्ट, या गोष्टीवर सरकार कधी विचार करते का की आम्ही काम करतो का हक्कात, पण तुम्ही आमची कामं केली का? फक्त मेडिकल बिलाच्या फायली 4-4 वर्ष झाले ह्या झेडपीमध्ये पडू नये.